नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत आंबे मातेचे भजन सादर करीत आहे. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची. आली वाघावरी हो स्वारी, आली वाघावरी हो स्वारी, हाती तलवार त्रिशूळ भारी, हाती तलवार त्रिशूळ भारी, अष्टभुजा नावाची, आंबा माझी माहूर गडाची, अष्टभुजा नावाची, आंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची. पिवळे पातळ बुटीदार, पिवळे पातळ बुटीदार, अंगी चोळी हिरवीगार, अंगी चोळी हिरवीगार, कुरळ्या केसाची, आंबा माझी माहूर गडाची, कुरळ्या केसाची, आंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची. जोड्या मासोळ्या पैंजण चाळ, जोड्या मासोळ्या पैंजण चाळ, वरती वाजती घुंगराची माळ, वरती वाजती घुंगराची माळ, हौस मोठी नाचायची नि आंबा माझी माहूर गडाची, हौस मोठी नाचायची, आंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची.
मुखी तांबूल 500 पानाचा, मुखी तांबूल 500 पानाचा, मुख कमली रंग लालीचा, मुख कमली रंग लालीचा. ओटी खणा नारळाची, आंबा माझी माहूर गडाची. ओटी खणा नारळाची, आंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची. रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, अहो कुण्या गावाची आली बाई देवी, रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची. रेणुका नावाची, आंबा माझी माहूर गडाची.